हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि परत एकदा सुंदर कोंबडी वगैरे घेऊन आणि आपलं एक नवीन पार्सल घेऊन खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ नक्की पहा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर मित्रांनो, आपला एक मित्र आहे पराग जाधव, अं, छान मित्र आहे आपला. तर अं, त्याने यूट्यूबवरून व्हिडिओ पाहून आपल्याला खूप सारे पक्षी आपल्याकडून घेतलेत आणि खूप दिवसापासून तो पक्षी आपले घेत असतो. तर त्याला हे परत दोन मल्टी कलरचे, एक मल्टी कलरची कोंबडी आणि एक साध्या कलरमध्ये कोंबडी, असे दोन पक्षी आपण देतोय. आणि या अगोदर मेन ब्रीडर कोंबडा, आणखीन मल्टी कलरच्या कोंबड्या आणि अजून दुसरे काही पक्षी असे आपण त्याला दिले होते मित्रांनो. आणि त्याने तिकडे मस्तपैकी पिलं वगैरे काढली आणि त्यांची पिलं वगैरे झाली आणि त्याच्याकडे मल्टी कलरची कोंबड्याची पिल पिलं आणि कोंबडी असं आपण दिलं होतं मित्रांनो. तर तिकडे खूप छान छान पिलं त्याच्याकडे झालेत मित्रांनो आणि मल्टी कलरचे खूप सुंदर सुंदर पक्षी त्याच्याकडे झालेले आहेत. तर आता आपण ही एक मोठ्या मोठ्या साईजमध्ये आपल्या घरची जशी ब्लॅक अँड व्हाईट कोंबडी आहे किंवा ब्राउनिश व्हाईट आहे तशी सेम मोठ्या साईजमध्ये आणि एक साध्या कलरमध्ये देतोय मित्रांनो. तर असे हे दोन पक्षी आपण परागकडे देतोय. आणि त्या तिकडे मुंबईला गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ मी दाखवतो. बघा, ही कोंबडी उभा टाकलेली आहे, ती खूप सुंदर कोंबडी आहे. आणि पलीकडचा कोंबडा दिसतोय ना मित्रांनो थोडासा, आता सध्या तर ही खूड आहे, अंडी देऊन झाली होती तिची. आणि जो पलीकडचा कोंबडा आहे तो पण आपल्या घरचाच कोंबडा होता मित्रांनो. आणि आता इकडे पिल्याची कोंबडी दिसत आहे बघा, तीन चार पिले दिसत आहेत, पांढरी दोन आणि एक काळ्या रंगामध्ये. तर ती पण कोंबडी आपलीच आहे मित्रांनो. म्हणजे ह्या हे जे चार सगळे जे पक्षी दिसत आहेत ते आपण दिलेलेच आहेत परागला. तर खूप छान पक्षी आहेत आणि खूप सुंदर पक्षी आपण त्याला दिलेत. आणि त्याच्याकडे तरी एवढे मल्टी कलरचे दुसरे पण काही पक्षी आहेत, ते पण मी कधीतरी तुम्हाला दाखवेन त्या त्याच्या व्हिडिओमध्ये. तर ह्या दोन कोंबड्या सेफली तिकडे लँड झालेल्या आहेत, मस्तपैकी पोचलेल्या आहेत आणि तिकडे जाऊन खूप छान राहतील पण. आणि तो खूप छान सांभाळतो मित्रांनो, इथेच सांभाळतो तो, मुंबईमध्ये शहरामध्ये सांभाळतो तो, काही गावी वगैरे असं काही नाही सांभाळत मित्रांनो. बघा, त्याच्याकडे स्पेस आहे आणि या स्पेसमध्येच हे पक्षी तो खूप सुन सुंदररित्या सांभाळत असतो मित्रांनो. तर तुम्हाला हे पक्षी कसे वाटले ते नक्की सांगा. असे पक्षी हवे असतील साध्या कलरमध्ये, मल्टी कलरमध्ये, तर तुम्हीसुद्धा नक्की कॉल करा, मेसेज करा आणि तुमच्याकडे पण असे पक्षी मिळतील मित्रांनो. आणि तिकडे जाऊन खूप सुंदर पक्षी होतात. ते बघा, तुम्ही जे त्या कोंबडीच्या पाठीमागे दोन पिलं दिख बघत आहात पांढऱ्या साईजमध्ये, तर ते खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह असे पिलं झालेत मित्रांनो. तर तुम्हाला हवे असतील तर नक्की सांगा, कसा वाटला व्हिडिओ ते पण नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा.